KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
आज फॉर्म भरला आहे कारण जे या एवढ्या वर्षी जे लोक सत्तेमध्ये आहेत त्यांनी जे महानगरपालिका ज्या पद्धतीने चालवलं पाहिजे त्या पद्धतीने चालवलेली नाही. लोकांचा आक्रोश आहे या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आणि त्यासाठी आम्ही सर्वसामान्य अ, लोकांमधून आम्हाला लोकांनीच अ, उत्साहित केलं की तुमच्यासारखे सर्वसामान्य लोक हे निवडणूक लढून नगरपालिकेत गेले पाहिजे आणि हे जो भ्रष्टाचार आहे, जे आपल्या नगरपालिकेचे एखाद्या बकाल अ, शहरासारखी परिस्थिती झालेली आहे आणि ती ठीक करण्यासाठी आमच्या आम्हाला जनतेतूनच आम्हाला जनतेनेच या ठिकाणी प्रोत्साहित केल्यामुळे आम्ही या नगरपालिकेला उभा राहिलो आहे. नाही, हा सगळ्यात तर खूप मोठा कळीचा मुद्दा आहे, कारण येणाऱ्या काही का वर्षामध्ये पनवेल हे एक मोठं टर्मिनल होणार आहे रेल्वेचं. ज्या बाहेरगावी जाणाऱ्या गाड्या ह्या सगळ्या पनवेलमधून जाणार आहेत. आजच त्या ठिकाणी लोकलच्या पब्लिकला चालायला फुटपाथ, रस्ते व्यवस्थित राहिलेले नाहीत. त्यात दुसरा कळीचा मुद्दा असा आहे की ते एक जागतिक स्टेशन बनत असताना त्या स्टेशनच्या चारी बाजूनी झोपडपट्टीने वेढा दिलेला आहे आणि या अगोदरच्या राजकारण्यांनी त्या झोपडपट्टीवासियांना फक्त आश्वासित केलं की आम्ही तुमचं पुनर्वसन करू, पण तिथं काही यांनी एक गोष्ट केलेली नाही. सर्वात पहिलं तर आमचं ध्येय असेल की त्या आपल्या पनवेल, आता आपल्या इथं इंटरनॅशनल एअरपोर्ट आलेला आहे, आपल्या इथं स्टेशन खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे आणि म्हणून सगळ्यात पहिला माझा जर विषय असेल तर माझ्या सगळ्यात पहिलं मी त्या झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन लवकरात लवकर करून स्टेशनच्या आजूबाजूचा परिसर कसा स्वच्छ करता येईल आणि त्या झोपडपट्टीवासियांना त्यांच्या हक्काचं घर कसं मिळवून देता येईल यासाठी मी लढा देणार आहे.